आज आपला जो प्रशिक्षण कार्यक्रम होता त्या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी आपण जे लोक बुकिंग करणारे होते ते तर आलेच आहे, पण त्याच्या पाठीमागं बिगर बुकिंग केलेले जे शेतकरी SRT शेती बघायला आले ते चणोडा गावाचे 10 ते 12 शेतकरी आहेत आपल्याकडे आलेले आहे. आपण त्यांना विचारू की बा त्यांना जे आपण प्रशिक्षण दिलं किंवा SRTची शेती दाखवली, सोयाबीन दाखवलं, याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आमचं मत, तुमची शेती पाहून आम्हाला फार आनंद झाला. आज रोजी निसर्गाचा लहरीपणा, शासनाचं उलटसुलट धोरण आणि खत आणि औषधीचे वाढलेले भाव याला या दोनही तीनही गोष्टीला साईड देऊन SRT पद्धत तुम्ही जे अवलंबली आणि कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन घेण्याचं जे कार्य तुम्ही अविरत 5 वर्ष केलं आणि SRT पद्धतीतून स्वतः करून आज लोकांपर्यंत तुम्ही पोचवलं, याच्याबद्दल सर्वप्रथम तुमचे अभिनंदन माना लागेल. कारण हे सहज कार्य नाही आहे. उपजीविकेचं साधन आपलं शेती आहे आणि या शेती या साधनामधून एवढं मोठं तण नियंत्रण करून ना नांगरण, ना वखरण, ना डवरण, ना निंदन आणि अगदी कमी केमिकल, कमी खत पाणी देऊन एवढी सुंदर शेती तुम्ही विकसित केली, याबद्दल आम्हाला तुमची हे SRT शेती पाहून खूप आनंद झाला. सोयाबीनचं क्षेत्र पाहून यंदा अख्ख्या महाराष्ट्रावर सोयाबीनवर चारकोट मोजाक नावाचा जो भडीमार झाला याच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातले सोयाबीनचे क्षेत्र निस्तानाभूत झाले. पण आज तुमच्या आम्ही जेव्हा शेतामध्ये आलो, तुमचं सोयाबीन असं हातात घेऊन जर पाहिलं तर मोती हातात आले याचा आनंद झाला. कारण या वर्षाले असं सोयाबीन मिळालंच नाही पाहाले, ते सोयाबीन आज आम्हाला पाहायला भेटलं, हे एक आमचं परमभाग्य असं आम्ही समजतो. अतिशय आनंददायी, उत्कृष्ट आणि सोप्या पद्धतीची हे SRT पद्धत शेती आहे, याबद्दल आम्हाला फार आनंद वाटला पाहून.
धन्यवाद. तुम्ही पूर्ण मंडळीचे धन्यवाद.
थोडंसं मार्गदर्शन करत राहा.
तेच राहते.